तर नुकतीच महत्वाची बातमी समोर येते. धनंजय मुंडे यांनी राजीनामा अखेर दिलेला आहे. त्यांचा पीए हा राजीनामा घेऊन सागर बंगल्यावरती पोहोचलेला आहे. अखेर धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा दिलेला आहे. राजीनामा घेऊन त्यांचा पीए सागर बंगल्यावरती पोहोचला असल्याचं आपल्याला नुकतंच समजतं आहे. हे सगळं प्रकरण धनंजय मुंडेंना भोवलेलं दिसत आहे. अखेर धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा दिलेला आहे. राजीनामा घेऊन पीए सागर बंगल्यावरती पोहोचलेला आहे. देशमुख हत्या प्रकरण हे धनंजय मुंडेंना भोवलेलं आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी ही तीव्रतेने होत होती आणि ज्यावेळी हे फोटो समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाले त्यानंतर मात्र या मागणीला तीव्र प्रतिसाद मिळताना पाहायला मिळाला आणि अखेर कालच्या झालेल्या बैठकीनंतर, देवगिरी बंगल्यावरती झालेल्या बैठकीनंतर आता धनंजय मुंडे यांनी अखेर आपला राजीनामा दिलेला आहे. आपल्या पीए करवी हा राजीनामा त्यांनी सागर बंगल्यावरती पोहोचलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, अखेर ज्या क्षणाची वाट बघत होता संपूर्ण महाराष्ट्र की धनंजय मुंडे राजीनामा देतात का, धनंजय मुंडे यांनी राजीनामा सुपूर्द केलेला आहे. सागर बंगल्यावरती त्यांचा पीए राजीनामा घेऊन पोहोचलाय. अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं की ज्या क्षणाची सर्व मुंबईकर वाट बघत होते, पूर्ण महाराष्ट्र जो वाट बघत होता की धनंजय मुंडे हे राजीनामा देणार का, तो आता क्षण आलेला आहे. आपण बघितलं धनंजय मुंडे यांचे पीए हे त्यांच्या शासकीय निवासस्थानावरून निघाले आहेत आणि आताच थोड्या काही वेळामध्ये आपण बघितलं सागर निवासस्थानी या ठिकाणी दाखल होतील आणि आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील हा ठेवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी कार्यकर्ते देखील जमा झाले. पण आता काही क्षणामध्ये या ठिकाणी धनंजय मुंडे यांचे जे पीए आहे जे त्या ठिकाणी सागर निवासस्थानी येतील आणि ते आपला राजीनामा आहे ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे सोपवतील. आणि आपण बघितलं तर सारखे आपण विरोधक आणि जे सुरेश धस असतील तसंच आपण बघितलं तर वेगवेगळे विरोधक देखील टीका करत होते आणि ती टीकेला आता कुठेतरी यश आलेलं आहे आणि धनंजय मुंडे हे राजीनामा देणार आणि काल फोटो देखील संपूर्ण हे आपण बघितलं संपूर्ण सोशल मीडियावरती व्हायरल झालेले होते आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी हा राजीनामा घेतला आणि काल त्या संदर्भात काल बैठक झाली. अजितदादा Ajit Pawar यांच्या निवासस्थानी ही बैठक झाली. त्या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis देखील पोहोचलेले होते, तसेच प्रफुल्ल पटेल, Ajit Pawar आणि धनंजय मुंडे देखील होते आणि त्यामध्ये राजीनाम्यावरून यांच्यामध्ये दीड तास चर्चा झालेली आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं धनंजय धनंजय मुंडे यांचा हा राजीनामा मंजूर करण्यात आलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये धनंजय मुंडे यांचे पीए हे या ठिकाणी येतील आणि आपला राजीनामा आहे ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे सोपवतील. आणि आपण बघतो या ठिकाणी
अगदीच अगदीच मनोज, मात्र एकंदरच आपण पाहतोय की आतापर्यंत धनंजय मुंडे हे राजीनामा देण्यास राजी नव्हते. काल मुख्यमंत्र्यांनी त्यांना आदेश दिले. देवगिरी बंगल्यावरती जी काही बैठक झाली त्या बैठकीअंती त्यांनी आदेश दिल्यानंतर आता धनंजय मुंडे यांनी हा निर्णय घेतलेला आहे राजीनामा देण्याचा. मात्र जे फोटो समाज माध्यमांमध्ये व्हायरल झालेले आहेत ते फोटो येईपर्यंत थांबावं लागलं हा राजीनामा देण्यासाठी. या राजीनाम्याची खरं तर संपूर्ण महाराष्ट्र आणि अर्थात संतोष देशमुख कुटुंब वाट बघत होतं.
नक्कीच आपण बघितलं संतोष देशमुख कुटुंब वारंवार न्याय मागत होतं, पण या ठिकाणी आपण बघितलं कोणतेही पुरावा नव्हता असं सांगण्यात येत होतं. पण आता आपण बघितलं मोठा पुरावा हा आता सोशल मीडियावरून सर्वत्र ठिकाणी हा व्हायरल झालेला आहे. आपण बघितलं जे संतोष देशमुख हत्या प्रकरणी नऊ फोटो आहेत ते व्हायरल झालेले आहे आणि त्यावरती एकदम घाणेरडे कृत्य करून या ठिकाणी मारण्यात आलेला आहे संतोष देशमुख यांना. आणि त्यानंतर आता धनंजय मुंडे यांनी हा राजीनामा हा सुपूर्द केलेला आहे. आपण बघितलं या ठिकाणी ही आता गाडी आलेली आहे आणि आपण बघू शकता मुख्यमंत्र्यांच्या इथे धनंजय मुंडे यांचे पीए ते पोहोचलेले आहे आणि ते आपला राजीनामा या ठिकाणी देतील. आपण बघू शकता या गाडी पोहोचलेली आहे. धनंजय मुंडे यांचे पीए हे या ठिकाणी आलेले आहेत आणि ते राजीनामा राजीनामा घेऊन आलेले आहेत अजित पवारांचा. आपण बघितलं या ठिकाणी धनंजय मुंडे यांचा आणि या ठिकाणी ते आता सागर निवासाने मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या निवासस्थानी हे दाखल झालेले आहेत. आपण बघू शकता त्यांची गाडी ही मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी दाखल झालेली आहे आणि काही क्षणामध्ये आता धनंजय मुंडे यांचे पीए हे आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या घरी जाऊन त्यांच्या निवासस्थानी जाऊन आता हे आपला राजीनामा सोपवण्यात आलेला आहे. आपण आपण कॅमेरामॅनच्या दृश्याने बघू शकतो या ठिकाणी त्यांचे पीए आता राजीनामा घेऊन गाडीमध्ये उतरलेले आहेत आणि थोड्या क्षणामध्ये ते आता या ठिकाणी आपला राजीनामा हे मुख्यमंत्री यांच्याकडे सोपवतील.
अगदीच अगदीच धनंजय मुंडेंचे पीए आता त्या ठिकाणी गेलेले आहेत, सागर बंगल्यावरती पोहोचलेले आहेत, नुकतंच आपण पाहिलेलं आहे. आणि अर्थात आता अगदी काही क्षणामध्ये त्यांचा राजीनामा हा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्त होणार आहे. आत्ताच्या घडीची खरं तर महत्त्वाची बातमी आहे. यानंतर मनोज, खरं तर हे आपण पाहतोय की राजीनामा दिला आहे, राजीनामा सुपूर्त करण्यात येतो आहे. मात्र
हे जिम्मेदार कोण व्यक्ती आहे त्याचं मला नाव सांगायला पाहिजे आणि त्यानं जिम्मेदारी लगेच घेतली पाहिजे.
कुठेतरी उशीर झाला असं वाटतं का धनंजय मुंडेचा राजीनामा जो झाला आहे त्यासाठी?
आज आज तेच म्हणतायत ना की पारदर्शकता इथून पुढे येईल, मग अपारदर्शकता आलेली आहे त्याची जिम्मेदारी घेतली पाहिजे त्यांनी.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर हे धनंजय देशमुख होते, कारण आज कुठंतरी जे आहे ते धनंजय देशमुखांनी धनंजय मुंडेंनी जे आहे ते राजीनामा दिलेला आहे आणि त्यावरती आता धनंजय देशमुख यांची प्रतिक्रिया जी आहे ती समोर आल्याची पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, मस्साजोग, बीड. चल मुंबई.
तर आपण पाहिलं आता नुकतंच मस्साजोग मधून धनंजय देशमुख बोलत होते. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर धनंजय देशमुख यांनी आपली प्रतिक्रिया Jai Maharashtra वृत्तवाहिनीला दिलेली आहे.
धनंजय मुंडे यांनी अखेर आपला राजीनामा सुपूर्द केलेला आहे. त्यांचे पीए हे राजीनामा घेऊन सागर बंगल्यावरती पोहोचलेले आहेत. ज्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता, खरं तर त्यांच्या राजीनाम्याची मागणी ही वेळोवेळी केली जात होती. ज्या दिवशीपासून हे प्रकरण समोर आलेलं आहे त्याच दिवशीपासून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. मात्र धनंजय मुंडे हे राजीनाम्यासाठी राजी नव्हते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे त्यांच्या राजीनाम्यासाठी सुरुवातीपासूनच आग्रही असल्याचं सूत्रांकरवी आपल्याला कळत होतं आणि अखेर धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा सुपूर्द केलेला आहे. त्यांनी आपल्या पीए करवी आपला राजीनामा हा सागर बंगल्यावरती पाठवलेला आहे. नुकतंच सागर बंगल्यावरती त्यांचे पीए त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आता सागर बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांकडे हा राजीनामा दिला जाणार आहे. तर मुख्यमंत्री रवाना झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री हे विधान भवनाकडे आता रवाना झालेले आहेत. आपण या दृश्यामधून पाहू शकतोय मुख्यमंत्री हे आता विधान भवनाकडे रवाना झालेले आहेत. नुकताच धनंजय मुंडे यांचा राजीनामा त्यांना मिळालेला आहे आणि आता मुख्यमंत्री हे विधान भवनाकडे रवाना झाले. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी चेतन किर्दत जोडले गेलेले आहेत. चेतन, आणि अखेर धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा पीए करवी सागर बंगल्यावरती पाठवला.
जान्हवी, अखेर तीन महिन्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो अखेर सुपूर्द करण्यात आलेला आहे. खरं तर त्यांचे पी एस म्हणजे पर्सनल सेक्रेटरी प्रशांत जोशी जे आहेत ते खरं तर त्यांचा राजीनामा घेऊन अगदी काही वेळापूर्वी या ठिकाणावरून म्हणजेच त्यांच्या सा सातपुडा या निवासस्थानातून निघाले होते आणि अगदीच हाकेच्या अंतरावर असलेल्या सागर निवासस्थान जे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे त्या ठिकाणी ते दाखल झालेले आहेत आणि हे संपूर्ण राजीनामा जो आहे तो प्रशांत जोशी यांच्या मार्फत खरं तर आता धनंजय मुंडे यांच्या वतीनं हा सुपूर्द करण्यात आलेला आहे. मात्र आपण पाहिलं तर विरोधक देखील तितकेच आक्रमक आहेत या संपूर्ण प्रकरणामध्ये. रोहित पवार यांचं पाहायचं झालं तर त्यांनी काही वेळापूर्वी त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती देखील दिलेली होती आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा आज झाला नाही तर आम्ही सदनच चालू देणार नाही अशी प्रतिक्रिया जी आहे ती रोहित पवार यांनी देखील व्यक्त केली होती. सकाळी साडेनऊ वाजता खरं तर अंजली दमानिया यांनी देखील या संदर्भातली पत्रकार परिषद जी आहे ती घेतली होती आणि त्यांचा राजीनामा होईल असं त्यांनी देखील म्हटलं होतं. आपण पाहिलं तर धनंजय मुंडे हे सध्या त्यांचा राजीनामा जो आहे तो दिला गेलेला आहे. मात्र असं जरी असलं तरी दुसरीकडे दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. एक गोष्ट म्हणजे त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा आणि दुसरा त्यांची आमदारकी जी आहे ती रद्द करण्याबाबत या संपूर्ण प्रकरणात ह्या दोन मागण्या ज्या आहेत त्या होत होत्या. आमदारकीचा राजीनामा झालेला आहे. आता इलेक्शन कमिशन किंवा विधिमंडळ जे आहे ते त्यांच्या आमदारकी देखील रद्द करते का या संपूर्ण प्रकरणात, हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
हम्म
मात्र आता जी दृश्य आपण पाहिलेली आहेत या दृश्यांमध्ये आपण पाहतो आहे की प्रशांत जोशी जे त्यांचे पी एस आहेत त्यांनी हा राजीनामा जो आहे तो मुख्यमंत्र्यांच्या हातात जो आहे तो सुपूर्द केलेला आहे.
अगदीच अगदीच चेतन, आता धनंजय मुंडे यांचा खरं तर वाल्मिक कराड याचे निकटवर्तीय म्हणून ओळख केली जात होती. वाल्मिक कराडचा जवळचा संबंध असल्याचं देखील धनंजय मुंडे यांनी देखील बोलताना म्हटलं होतं. आता राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडे हे अडकू शकतात का या सगळ्या खंडणी प्रकरणामध्ये? कारण आपण मगाशी पण सुरेश धसांना बोलताना ऐकलंय की सातपुडा बंगल्यावरतीच या खंडणी संदर्भातली मीटिंग झाली होती.
जान्हवी, या संदर्भातले आरोप जे आहेत ते काही वेळापूर्वी बोलताना सुरेश धस यांनी स्वतः केले होते. असं जरी असलं तरी कुठेतरी अंजली दमानिया या देखील या संपूर्ण प्रकरणात सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
हम्म
काही दिवसांपूर्वी Ajit Pawar यांच्या शासकीय निवासस्थानी देवगिरी या ठिकाणी देखील अंजली दमानिया ज्या आहेत त्या दाखल झाल्या होत्या आणि अजित पवारांची त्यांनी देखील भेट घेतली होती आणि त्यावेळेला खरं तर एक मोठी फाईल जी आहे कागदपत्रांची ती घेऊन अंजली दमानिया ज्या आहेत त्या Ajit Pawar यांच्या भेटीला गेल्या होत्या. या फाईलमध्ये पाहायचं झालं तर वाल्मिक कराड असेल आणि धनंजय मुंडे असतील आणि धनंजय मुंडेंच्या पत्नी असतील, ह्या तिघांचं जे आहे ते आर्थिक जोड जे आहे ते अकाउंट्स जे आहेत त्यांची झालेली पैशाची उलाढाल जी आहे ती देखील त्या कागदपत्रांमध्ये होती आणि कुठेतरी आर्थिकदृष्ट्या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड जोडलेले आहेत आणि या कंपनीमध्ये खरं तर त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे आणि अशा पद्धतीनं.
चेतन, काही वेळासाठी मी आपल्याला थांबवतेय. चेतन, काही वेळासाठी आपण थांबूयात.
तुम्ही जरी सरळ राजीनाम्याची मागणी केली नसली तरी कुणाचं तरी राजकीय पाठबळ होतं आणि ज्यामुळे ह्या घटना घडत होत्या, ह्या अधोरेखित होत्या.
मग आपल्यापेक्षा ते मुख्यमंत्री साहेब अभ्यासू आहेत का कमी अभ्यासू आहेत? त्यांनी हे गोष्टीचा विचार करायला पाहिजे ना. त्यांना फक्त न्याय द्यायचा आहे, सिस्टीम राबवायची, पण मला लेकरं सांभाळायचे आहेत, आईकडे बघायचं आहे, वडिलांकडे बघायचं आहे, हे सगळे गावकरी आहेत माझ्या चोवीस तास इथं येऊन बसतात, त्यांच्याकडे बघायचं आहे, न्याय मागायचा आहे, प्रत्येकाच्या पायरीला जायचं आहे, न्यायालयाची पायरी चढायची, पोलीस प्रशासनाकडे जायचं आहे. ही गोष्ट त्यांनी केली पाहिजे होती ना. हे थोडी मी करणार आहे किंवा थोडी माझ्या मनावर सगळ्या गोष्टी चालतात.
आतापर्यंत असं होतं की जर मंत्री पदावर राहिलं.
यामध्ये कुठल्या कुठल्या अधिकाऱ्याकडून किंवा राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून कुठल्या कुठे चूक झाली आहे याबाबतचा तुमच्याकडे काही अहवाल आहे का? तुम्ही कुणा कुणाची त्यावर कारवाई करण्याची मागणी करणार आहात?
जेल प्रशासनानं सर्रास चूक केलेली आहे, त्याचे कमीत कमी बावीस पुरावे हे इथं जेल प्रशासनाला आम्ही आवक जावकला दिलेला आहे.
हां.
आज मेलद्वारे मुख्यमंत्री साहेबांना ती पोहोचेल. आणि त्याच्यानंतर इथं जो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, तो फरार असताना देखील सगळी टीम घेऊन राष्ट्रवादी Congress पक्षाचा जो विष्णू चाटे होता तो हरामी नीच अवलादी असणारा, त्याला ह्या सगळ्या केजवर कमांड प्रस्थापित करायची होती.
त्याने हे सगळे गुंड तिथं सांभाळले होते. तिथं पोलीस अधिकारी देखील जात होते. त्या अधिकाऱ्यांना कधी विचारलंय का यंत्रणेनं की तुम्ही आरोपीसोबत कसं काय चहापान करत होते, तुम्ही आरोपीसोबत कसं काय तासोन तास पोलीस स्टेशनच्या सी सी टी व्हीच्या खाली चर्चा करत होते, हे विचारलंय का? ह्याचा तपास काय झालेला आहे का?
नाही, मंत्रिपदावर असताना तपास पारदर्शक होणार नाही असा आक्षेप सातत्यानं होता, तर तो आक्षेप या काळामध्ये तो दिसून आलाय दिसून आलाय का, किंवा मंत्री असल्यामुळं या तपासामध्ये ह्या ह्या गोष्टी राहिल्या, असं करायला पाहिजे होतं, आणि आता मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्याच्यात काही परिणाम फरक पडेल असं तुम्हाला वाटतं का?
माझा प्रश्न आहे तुम्हाला, हे प्रश्न कोणाला पडलाय आज की दबाव येईल असा प्रश्न कोणाला पडलाय? मुख्यमंत्री साहेबांना पडलाय का? तर मग अडीच महिन्यामध्ये जे नुकसान झालं त्याची जिम्मेदारी कोण घेणार? जे आता इथून पुढं पारदर्शक सगळं होईल जे कोणी म्हणतंय, तर ह्या घडलेल्या घटनेपासून अडीच महिन्यात जे नुकसान झालंय त्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? आम्ही सांगणार आहेत काय उणीवा राहिल्यात, पण त्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? ती जिम्मेदारी घेणारा माणूस आम्हाला सांगितल्याशिवाय आम्ही उणीवा सांगणार नाही.
तुम्ही सातत्याने पोलिसांच्या खेट्या मारत आहात, पोलीस स्टेशन
पण असं वाटत नाही का मुख्यमंत्री मुख्यमंत्री याच्या संदर्भात जबाबदारी घेतील म्हणून?
मला पूर्ण खात्री आहे ते घेतील, तरी देखील त्यांनी अधिकृत सांगणं गरजेचं आहे.
पण काय माध्यमांसमोर सांगताना तुम्हाला की उणीवा नेमक्या काय काय राहिलेल्या आहेत काय?
कुठल्या प्रभाव प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी कोणत्या
हा
आम्ही सांगतो आम्ही सांगतोच सगळं, फक्त त्याची जिम्मेदारी घेणारा माणूस आमच्यासमोर जिम्मेदारी घेऊ द्या.
होत्या ज्या दोन अडीच महिन्यात घडल्या?
आम्ही त्यांच्याकडे जाऊन आम्ही सगळं काय इथं झालंय ही घटना घडल्यानंतर हे सगळं कागदोपत्री लेखी स्वरूपात आणि पुराव्यानिशी आम्ही द्यायच्या त्यांना तयारीत आहोत.
म्हणजे सरकारचं प्रतिनिधी या ठिकाणी यावं आणि तुमची मागणी मान मागणी समजून घ्यावा अशी तुमची इच्छा आहे का?
आम्ही न्यायाची भीक मागताना आम्ही कुठेही जाऊ शकतो, आम्हाला अपेक्षा नाही कोणाची. ते माणसं असतील, त्यांना हृदय असेल, त्यांना ह्या गोष्टीची जाण असेल की किती प चुकीच्या पद्धतीनं आमच्या माणसाला संपवलंय, तरी त्यांना नसेल यायचं तर आम्ही शंभर टक्के जाऊ. आणि ह्या सगळ्या उणीवा काय काय झाल्या त्याच्यानंतर, कारण का एस पी साहेब बदलले, मग खालची यंत्रणा तीच आहे ना. आरोपीला शोधायला जर आरोपीचा समर्थक घेऊन गेला जातोय तर तो आरोपी पकड पकडून देऊ पण शकतो आणि आरोपीला वाचू पण शकतो. हे सरळ सरळ गणित आहे ना.
नाही, तुम्ही सगळ्याच उणीवा नाही सांगितल्या तरी काही ज्या या तपासामध्ये प्रभाव ठरलेल्या आहेत किंवा त्या उणीवा मोठ्या मोठ्या उणीवा काय आहेत त्या?
मग प्रभाववाल्या ह्या
माझं अजून असं मत आहे, सी I D आणि एस आय टी यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. याचं पुढं रिझल्ट काय येणार आहे त्याचा अभ्यास होणं बाकी आहे. पण इथली जी पोलीस यंत्रणा आहे केसची, त्या पोलीस यंत्रणेनं ह्या हत्येच्या कालावधीमध्ये केलेल्या चुका आणि त्याच्या अगोदरचे सहा महिने एक वर्ष किंवा अठ्ठावीस मेला पहिला एफ I R फाटलाय, त्याच्यामध्ये मुख्य आरोपी एक आहे आणि इतर एक आहे, तो इतर आरोपी अजून देखील पोलिसांना शोधला नाही, तो या परिसरात आहे. ह्या चुका ते अठराशेटीची सहा तारखेला न घेतलेली केस हे न केल्यामुळं ह्या यंत्रणेनं खरा तर घात केलेला आहे. मी याच्या आधी पण सांगितलेलं आहे, चांगले लोक कर्तव्यदक्ष पण खूप आहेत आणि चुका करणारे पण काही बोटावर मोजण्याएवढे आहेत, पण त्यांना अभय दिलं जात आहे, त्यांना कुठेतरी प्रलोभन दिलं जात आहे आणि त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी या जिल्ह्यामध्ये घड घडलेल्या आहेत.
धनुभाऊ, न्याय हा निसर्गाने दिलेला अधिकार आहे, पण तुम्ही आता बोलताना असं बोलला बोललाय.
समर्थनात येतात, गोरगरीब लोकांना भीतीयुक्त वातावरण कसं निर्माण होईल ह्याच्यासाठी येतात आणि वारंवार येतात, आता देखील येतात.
मग काय तुमची अशी मागणी आहे का गावकऱ्यांना देखील पोलीस संरक्षण दिलं गेलं पाहिजे, गावात पोलीस संरक्षण पाहिजे?
ज्याच्या हातात राज्य आहे, ज्याच्या हातात हे महाराष्ट्र आहे, ते महाराष्ट्र कसा चालवायचा, त्या महाराष्ट्राला कसं सिक्युअर करायचं, कसं संरक्षण द्यायचं, हे जे प्रमुख आहे, जे सगळे मंत्रिमंडळ आहे त्यांनी ठरवायचं काम आहे. आम्ही त्यांना सल्ला देण्या इतके मोठे नाहीत किंवा आम्ही त्यांना कशासाठी देऊ. तुम्हाला तिथं ज्यांनी लोकांनी घेऊन गेलेत त्या लोकांचा विचार तुम्ही करायचं तुमचं कर्तव्य आहे.
तुम्हाला असं काही वाटतंय का की हे जे लोक येत आहेत, हजारो लोक या ठिकाणी येतात, मात्र तुम्हाला तुमच्या अ, जीवाचा काही धोका वाटतोय का किंवा तुमच्यावरती काही अ, हल्ला होऊ शकतो अशा पद्धतीने तुम्हाला वाटतंय का?
हे राज्य महामार्गावरून एखाद्या लोकप्रतिनिधीला अपहरण करून नेऊ शकतात.
तुमचा
तर गाव हे आमचं गरीब आहे, एक एकोप्यानं राहणारं गाव आहे, गोरगरीब लोक आहेत, शेती हा मुख्य व्यवसाय आहे, काही करू शकतात हे, त्याची जिम्मेदारी घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी कठोर पाऊल उचललं पाहिजे अशी देखील मागणी.
तुम्हाला धोका वाटतोय याचा अर्थ?
शंभर टक्के का नाही वाटला पाहिजे, कशासाठी वाटला नाही पाहिजे धोका?
संरक्षण मिळालं पाहिजे.
सगळ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. आणि ह्याची जर काही कुठली गोष्ट चुकीची घडली तर याची जिम्मेदारी सगळी ह्या संबंधित जे ह्यांना वाटतंय की ह्या अधिकाऱ्याची आहे त्या अधिकाऱ्याची जिम्मेदारी असेल. ठीक आहे,
मग झाला बाईट, मग पाठवून दे पटकन, कट करू.
हे बघा कोणाचं.
धनंजय देशमुख नुकतेच बोलत होते. या घटनेकडे बघितल्यानंतर त्याची निर्घृणता समोर आल्यानंतर मग हा राजीनामा घेतला जातो. मग यापूर्वी या दोन महिन्यामध्ये हा तपास कोणत्या दिशेने जात होता, पदावरच कशाला बसवला असा सवाल देखील धनंजय मुंडे यांनी धनंजय देशमुख यांनी उपस्थित केला.
तर आपण पाहतोय मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे विधिमंडळामध्ये पोहोचलेले आहेत, विधानभवनामध्ये पोहोचलेले आहेत. दुसरीकडे आपण पाहतोय की विरोधक हे आंदोलन करतायत, विधानभवन परिसरामधून हे आंदोलन केलं जात आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी म्हणून हे आंदोलन केलं जात आहे आणि घोषणाबाजी देखील केली जाते. तर आपण पाहतोय मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आता विधानभवन परिसरामध्ये पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे या राजीनाम्यासंदर्भात घोषणा करणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे विधानभवनामध्ये पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये या राजीनाम्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis करणार आहेत. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन मुख्यमंत्री विधानभवनामध्ये पोहोचले आहेत. अगदी काही क्षणामध्ये आता मुख्यमंत्री अधिकृत घोषणा करणार आहेत. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिलेला आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारलाय.
नाही हो, प्रश्न नाही मला विचारला मिळणार. माझी हाईट एकतर कमी आहे.
यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे. आज महाराष्ट्र के मंत्री श्री धनंजय मुंडे इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा. मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दिया है.
तर नुकतंच मुख्यमंत्री Devendra Fadnavis बोलत होते आणि त्यांनी अधिकृत घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला असल्याची अधिकृत घोषणा केलेली आहे आणि त्यांनी हा राजीनामा पुढच्या कारवाईसाठी राज्यपालांकडे पाठवला. राजीनामा स्वीकारलेला आहे आणि धनंजय मुंडे यांना पदापासून मुक्त केलं आहे असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारलेला आहे आणि तो आता राज्यपालांकडे पुढच्या कारवाईसाठी सुपूर्द करण्यात आलेला आहे असं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. राजीनामा स्वीकारून मुंडेंना मुक्त करण्यात आलेला आहे असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे.